तर नमस्कार मंडळी, आज आहे नवरात्रीचा चौथा दिवस, म्हणजेच आपण ठाण्याच्या आज प्रसिद्ध असलेल्या मंदिरात तुळजा भवानीला आलेलो आहे.
मित्रांनो, तुम्ही तुळजापूरला गेले असाल तर तुम्ही पाहिले असेल तुळजापूरची देवी कशी आहे. त्याच प्रकारची ही मूर्ती या ठिकाणी सादर करण्यात आलेली आहे. तुम्ही भवानी मंदिर आणि इथे येऊ शकता. चला आपण जाऊ.
आता आपण तुळजा भवानीच्या गेटच्या मधून एंट्री केलेली आहे. आता याच्या पुढे कुठे आहे बघू, शोधू मंदिर. हे गेट इथे मग जवळच असणार मंदिर, तर चला बघूया. हो आई, काय मंदिर आहे ना
कडक कडक
अडक भाई, पहिल्यांदा आलेलो आहे. अजून पण ठाण्यात राहून सुद्धा नाही आलो.
खूप मेंटेन.
मागच्या वर्षी बनलंय ना मंदिर, रिनोव्हेट झालंय या याच याच वर्षी बनलंय, उन्हाळ्यात रिनोव्हेट झालंय भाई.
मागच्या वर्षी ना उन्हाळ्यात बनले. हम्म उन्हाळ्यात येणार होतो ब्रो. सीन काय झाला माहिती का, घरचे पाठवत नव्हते, पण आता या नवरात्रीच्या निमित्ताने आलोय.
हम्म घरचं समजला, पण कडक आहे मंदिर. आता मंदिराच्या आतमध्ये आलेलो आहे भाई. गर्दी का काय मस्ती आहे, थांबून थांबून पाठवत आहे, गर्दीच गर्दी आहे. तुळजा भवानीचं थीम मध्ये म्हणजे तुळजापूर आहे ना, तुळजापूरला आम्ही जाणार आहे कधी ना कधी जाऊ. तर
मी तर पुढे नेक्स्ट मंथ तयार आहे.
पण हमको पेपर वेपर आ गया तो कॅन्सल हो गया.
पेपर वेपर आले तर कॅन्सल व्हाय, पहिलाच बोलतो.
पण सही मंदिर बनला भाई, गर्दी पण सही बनवला मंदिर.
गर्दी भरपूर आहे भाई, काय पण बोल, तुफान गर्दी.
काय पण
काय माझी मम्मी पुढे, मला जायचे सर, पुढे जाऊया, लाईन तोडून जाऊया, मम्मी पुढे
सगळे सगळे लोक लाईन तोडून तोडून जात आहे, बाजू निघून जात आहे की माझी पुढे बहीण कोण पुढे, मग आम्ही पण बोलतो आमची मम्मी पुढे बसली.
चाललोय आम्ही पुढे.
हळूहळू नको पण देवाच्या जागेवर आम्ही सेम सगळं काही नीट करा बाई.
देवाच्या ठिकाणी मस्ती नाही करायची भाई. तुम्ही पण येताय नीट या, मस्ती करू नका.
जास्त करून लोकांनी येल्लोच घातलेलं आहे, आम्ही पण येल्लोच घेऊन
पिवळा दिवस आहे म्हणून गेलो. निळा घालून
तो ब्लू का घालू आला पण काय होता
आज काय बोलणार,
पण केवढे लोक माहिती
लाल टी शर्ट घातले.
हळद हळद नाही आलं कोणाचे, एवढे सगळे लोक पिवळे पिवळे पिवळे. लहानपणाची आठवण येते अजून. लहान असताना भारी असतं बाई, मोठे झाल्यावर जिंदगी खराब होते.
हा ना, आमच्यासारखे
आमची खरंच
फटकावं लागतंय नुसतं,
अजून तर काहीच नाही, पुढे जाऊन तर अजून वाट लागणार, अजून वाट लागणार आहे.
पुढे जाऊन अजून भटकायचं.
आणि पंखा भेटल्या तर लहानपणा तर सगळं करतोय. आम्ही छोटे पोरं आहे अजून. मला आता लहान दिसतो मला मला एक तास झाला पण अजून गर्दीच आहे आम्ही. गर्दी खूप आहे.
चालले आम्ही कोणाच्या मध्ये नाही,
बायका बायकांच्या भांडणामध्ये नाही फसायचं बाबा.
बायकांच्या भांडणाला नाही पडायचं ब्रो.
दूध दूध द्यायची मार खायचं. आम्ही कुठचंच नाही, आम्हाला काहीच नाही. आम्हाला बाबा व्हिडिओ शूट करायचे, देवीचे दर्शन घ्यायचे बस.
आम्हाला व्हिडिओ
पण मस्त आहे मंदिर, काय पण बोला. बघा तुम्ही नक्की येऊन बघा, नक्की येऊन.
ठाण्याला या भाई, देवाच्या ठिकाणी यावंच लागतो.
तुळ
नाद करतोय.
भांडण झाले,
आम्ही तर आरामात
भांडण झाले. बघ टाइमपास झाला इथे येऊन. काय गर्दी थांबलं तर काय फरक नाही पडला, आमचा टाइमपास होतोय. भांडण बघायला आवडतं ते मला.
काकेल्यावर काकी इथून जाय, काकेल्यावर इथून शॉर्टकट आहे.
हे अडकचे डोका डोका गेला. काका खूप चांगले, काका खूप चांगले आम्हाला सोडताय, एकच लाईन करायला बोलताय. आम्ही जुगाड करून आलेलो आहे आता आतमध्ये. आई मंदिर बघा पहिला. भाई आज ढग पण साथ देते, आमचं सगळं साथ देते. एकदम प्रॉपर व्हिडिओ येतोय.
काय मंदिर आहे भाई.
या मंदिरात आई तुळजाभवानीचे व्हिडिओज काढणं अलाउड नव्हतं म्हणून आपण पण नाही काढले. आता आपण इकडच्या पंडितजींना विचारूया, ते मागचे पंधरा वर्ष इथेच देवीची सेवा करत आलेले आहे, त्यांना काही प्रश्न विचारूया. नमस्कार गुरुजी, तुमचं नाव काय?
माझं नाव आहे पंडित केतन पाठक गुरुजी. मी या मंदिरामध्ये गेल्या चौदा वर्षापासून मुख्य पुजारी म्हणून काम करतो. या मंदिराला प्रचुर तुळजापूर असं म्हणतात. त्याचप्रमाणे हे जे काही मंदिराची निर्मिती आहे तर ही विजयवाडा येथून या मंदिराचा दगड उपलब्ध झाला. या दगडाला कृष्णशिळा हा असं म्हणतात.
कृष्णाशन.
या मंदिराचा जो पाया आहे, याला फाउंडेशन आपण असं म्हणतो, हा पन्नास फूट खोल आहे.
पन्नास फूट खोलपर्यंत म्हणजे
हो, पाया तयार झाला आहे. आणि हा संपूर्ण दगड जो काही आहे जवळपास दीडशे टन दगड आहे. या दगडामध्ये कुठल्याही प्रकारचं लोखंड नाहीये, स्टील नाहीये, संपूर्ण अखंड दगड आहे. या दगडाला कुठेही जॉईन केलेला नाहीये. आणि अशा प्रकारचा हा जो दगड आहे त्याला जवळपास दीडशे वर्ष कुठल्याही प्रकारचं या मंदिराला दुखापत होणार नाही, या मंदिराची कुठल्याही प्रकारची इजा होणार नाही, अशा प्रकारे हे मंदिर तयार झालं. तीस एप्रिल दोन हजार पंचवीस अक्षय तृतीया या मुहूर्तावरती माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या हस्ते या मंदिराचं उद्घाटन झालं. त्याच्या आधी चार दिवस नाशिकवरून ते अतिशय प्रख्यात ब्राह्मण या ठिकाणी आले होते. या ब्राह्मणांनी या ठिकाणी वैदिक पद्धतीने मंदिराची हा संपन्न केला.
अजून नाही आली. आम्ही बँकेमध्ये
या मंदिराला प्रति तुळजापूर असं
असं आपल्याला वाटतं की डायरेक्ट आपण तुळजापूरलाच आलेलो असं वाटतं. आपण बघितलं नाही, कधी गेलो नाही, पण पहिल्यांदा आलो तर असंच वाटलं की देवीचं मंदिर एवढं सुंदर आहे ना, तर तुम्ही पण येऊन नक्की बघा. आणि
मला ना खूप वाढवावं चाळीस हजार वाजता.
तर मंडळी, आता आपलं चांगल्या पद्धतीने म्हणजे दर्शन झालेलं आहे तुळजापूर तुळजा भवानीला. आता आपण चाललोय घरी, ते पण चालत चालत, आणि पाय खूप दुखतंय. तर चला, आता पुढे आपण वापस भेटूया पाचव्या दिवशी पाचव्या ठिकाणी. तर चला, बाय.